Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. हिट अँड रन कायदा 2023 रद्द करण्याबाबत केंद्र सरकारने हिट अँड रन प्रकरणामध्ये नियम कडक केले आहेत. नवीन नियमानुसार हिट अँड रन झाल्यास 7 लाख रुपयांपर्यंत दंड आणि 10 वर्षापर्यंतच्या कारावासाची तरतूद आहे. या तरतुदीला वाहतूक संघटना संयुक्त महासंघ विरोध करत आहे. चालक अपघाताची जबाबदारी टाळण्याच्या उद्देशाने पळून जात नाही, तर बेकायदा गर्दीचा संभाव्य धोका लक्षात घेऊन जीव वाचवण्यासाठी पळून जातो. अशा परिस्थितीत त्याला शिक्षा आणि दंडाची तरतूद योग्य नाही. वाहतूक उद्योग आणि चालक ही भारताच्या अर्थव्यवस्थेची महत्त्वाची चाके आहेत. भारत देश सध्या ड्रायव्हरच्या कमतरतेशी झगडत आहे, पण सरकार त्याकडे लक्ष देत नाही. अशा परिस्थितीत 10 वर्षांच्या शिक्षेची तरतूद केल्यानंतर आता ट्रक चालकांना नोकरी सोडून दुसरा व्यवसाय स्वीकारावा लागणार आहे. केंद्र सरकारचा हा नवीन कायदा लादल्यास चालकांची संख्या कमी होईल आणि वाहतूक व्यवसायावर मोठे संकट उभे होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून हिट अँड रनचा हा नवीन कायदा रद्द करावा अशी मागणी केली जात आहे. तरी महोदयांनी या विषयावर गंभीरपणे विचार करून सदर कायदा रद्द करण्यासाठी पुढील कारवाई करावी अशी नम्र विनंती केली गेली आहे. विश्व 24 न्यूज करिता प्रतिनिधी नेम दाऊद मुल्ला, कार्यकारी संपादक, विश्व 24 न्यूज.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्यातर्फे हिट अँड रन कायदा जे 2023, ज्यामध्ये जे संशोधन करण्यात आलेलं आहे आणि जे कायदा पारित करण्यात आला आहे संसदेमध्ये, त्या कायद्याविरोधात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं आहे. आणि काल आम्ही जे आंदोलन केलेले ते आंदोलनाला यशस्वी केल्याबद्दल आणि हे आजचं निवेदन, हे निवेदन आम्ही कायदेशीर लढाई आणि रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी महासंघ सज्ज आहे आणि पूर्णपणे काम करण्यासाठी आणि हे कायदा मोडून काढण्यासाठी महासंघाने प्रयत्न चालू आहे. आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर पूर्ण भारत बंदची हाक महासंघातर्फे होणार आहे आणि 4 तारखेला जे बंद आहे त्यामध्ये महासंघ सहभागी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो व्हिडिओ काढो, ले बॅनर ले, चल ले जल्दी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.